आजपासून आपण राग ओळखा ही मालिका सुरू करत आहोत. आशा आहे की तुम्हाला नक्कीच आवडेल. हा राग कोणता आहे ते ओळखा आणि कॉमेंटमध्ये लिहा. आवडलं तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
बादल जल बरस रहत, बादल जल बरस रहत, मोती सम बूंद टपत, मोती सम बूंद टपत, बादल जल बरस रहत, बादल जल बरस रहत, चमकत धृत दामिनिया, चमकत धृत दामिनिया, अंधियारी यामिनिया, अंधियारी यामिनिया, चलत पवन घोर गंभीर, चलत पवन घोर गंभीर, पावत हर नारी नर, पावत हर नारी नर, बादल जल बरस रहत, बादल जल बरस रहत, बादल जल, बादल जल, बादल जल बरस रहत.
तर मित्रांनो, हा कुठला राग आहे? ओळखला का? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि या नवीन कलाकाराला भरभरून प्रोत्साहन द्या. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटूया राग ओळखा या मालिकेत.